नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये दहावी ते ग्रॅज्युएशन पास वर क्लार्क म्हणजेच कार्यकारी सहाय्यक, शिपाई, हमाल, कामगार, माळी, फार्मासिस्ट, एक्स रे टेक्निशियन अशा विविध संवर्गाच्या एकूण चारशे अकरा पदांच्या मेगा भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या टक्केवारीनुसार आणि इंटरव्ह्यूद्वारे मिळालेल्या गुणांनुसार तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा अठरा हजार ते एक लाख रुपयेपर्यंत पगार मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहावी ते ग्रॅज्युएशन पास वरील सर्व पदांची माहिती, त्यांची शैक्षणिक अर्हता आणि तुमचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत या सर्व गोष्टींची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा थोडासा मोठा होणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे ही जाहिरात बीएमसीच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित झालेली नाही आहे. त्यामुळे या जाहिरातीची खूप कमी उमेदवारांना माहिती असणार आहे. त्यामुळे ही नोकरीची संधी तुम्ही अजिबात सोडू नका. तर सुरुवातीला आपण अर्ज कधी व कुठे सादर करायचा आहे ते बघू. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज तसेच शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे आणि नऊशे चौतीस रुपयाचे चलन भरून दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व डॉक्टर रुस्तम नरसी कूपर रुग्णालयाच्या विभागात प्रत्यक्ष येऊन सादर करायचा आहे. लक्षात ठेवा की टपालाने किंवा ऑनलाईन पद्धतीने आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. तुम्हाला नऊशे चौतीस रुपयाच्या अर्जाचे शुल्क डॉक्टर रुस्तम नरसी कूपर रुग्णालय, पहिला मजला, डी विंग, रोखपाल विभाग, रूम नंबर पासष्ट येथे शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत भरायचे आहेत. जर तुम्ही हे अर्ज शुल्क न भरता अर्ज सादर केला तर तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तर सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची शैक्षणिक अर्हता व सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहेत हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण दहावी ते ग्रॅज्युएशन पास वरची पदे भरली जाणार आहेत त्यांची माहिती घेऊ.
तर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण सेहेचाळीस पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा बावीस हजार रुपये पगार मिळणार आहेत. यानंतर सदर पदांची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे इंग्रजी व मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. आता कार्यकारी सहाय्यक या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते चार वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर नोंदणी सहाय्यक या संवर्गाची एकूण सात पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा चौदा हजार रुपये पगार मिळणार आहेत. तर नोंदणी सहाय्यक या संवर्गाकरिता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त मंडळाची उच्च माध्यमिक म्हणजेच बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. आता नोंदणी सहाय्यक या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर व प्रयोगशाळा सेवक या संवर्गाची एकूण अठ्ठावीस पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा पंधरा हजार रुपये पगार मिळणार आहेत. सदर पदांकरता उमेदवार हे दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांना मराठी लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम या उच्चतम परीक्षा शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे.
आता प्रयोगशाळा परिचर व प्रयोगशाळा सेवक या पदाची इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर शिपाई या संवर्गाची एकूण चार पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा पंधरा हजार रुपये पगार मिळणार आहेत. तर शिपाई या संवर्गाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजे दहावी आणि उच्च माध्यमिक म्हणजे बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. तसेच उमेदवारांना मराठी भाषा लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्चतम परीक्षा शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक एम एस सी I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावेत. त्यानंतर शिपाई या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर कक्ष परिचर या संवर्गाची पंचावन्न पदे, त्यानंतर कक्ष नोकर संवर्गाची तीन पदे, त्यानंतर आया संवर्गाची पंचेचाळीस पदे, त्यानंतर सफाईगार संवर्गाची सेहेचाळीस पदे, त्यानंतर माळीनी सफाईगार संवर्गाची बारा पदे, त्यानंतर हमाल कामगार संवर्गाची चौतीस पदे अशी चतुर्थ श्रेणीची विविध पदे भरली जाणार असून याकरता तुम्हाला दरमहा अठरा हजार रुपये पगार मिळणार आहेत. तर या सर्व पदांकरता उमेदवार एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्चतम परीक्षा शंभर गुणांचे मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांना मराठी लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे आणि उमेदवारांनी खात्यामार्फत घेण्यात येणाऱ्या व्यवसाय चाचणी परीक्षेत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर आता या पदांकरता तुमचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर या पदांकरता तुम्हाला दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस, त्यानंतर एकतीस दहा दोन हजार पंचवीस, त्यानंतर चार अकरा दोन हजार पंचवीस आणि दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता असणार आहेत. इकडे लक्ष द्या की पदांनुसार तुमची वेगवेगळ्या दिवशी इंटरव्ह्यू असणार आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ व प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गाची एकूण बावीस पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा सोळा हजार ते वीस हजार रुपये पर्यंत पगार मिळणार आहेत. आता प्रयोगशाळा तंत्रज्ञ व प्रयोगशाळा सहाय्यक या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते एक वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ व क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण आठ पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा सोळा हजार ते वीस हजार रुपये पर्यंत पगार मिळणार आहेत. आता क्ष किरण तंत्रज्ञ व क्ष किरण सहाय्यक या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत.
त्यानंतर वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण अकरा पदे भरली जाणार असून जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा नव्वद हजार ते एक लाख रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. आता वैद्यकीय अधिकारी या पदाचे इंटरव्ह्यू कधी असणार आहेत ते आपण बघू. तर दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते एक वाजेपर्यंत तुमचे इंटरव्ह्यू होणार आहेत. सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर या सर्व पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली शैक्षणिक अर्हता आणि मुलाखतीच्या प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करून निवड यादी तयार करण्यात येणार आहे. आता तुम्हाला अर्जासोबत नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला उमेदवाराचा पूर्ण भरलेला अर्ज, त्यानंतर शैक्षणिक अर्हतेची प्रमाणपत्र म्हणजेच दहावी बारावी गुणपत्रक व प्रमाणपत्र, संबंधित पदांच्या अर्हतेनुसार आवश्यक कागदपत्रे, पदवी, पदविका, पदव्युत्तर, fellowship, M S C I T टंकलेखन प्रमाणपत्रे, त्यानंतर नोंदणी प्रमाणपत्रे म्हणजेच संबंधित परिषदेचे नोंदणी प्रमाणपत्र, Maharashtra main medical council, pharmacy council प्रमाणपत्र, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्रे, त्यानंतर आधार कार्ड व पॅन कार्ड, त्यानंतर पत्त्याचा पुरावा म्हणून driving licence, electricity bill, voting I D, ration card. वरील सर्व कागदपत्रांचे झेरॉक्स या ट्रू कॉपी करून जोडायचे आहेत. तसेच जर महिला उमेदवार विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्राची झेरॉक्स या ट्रू कॉपी करून जोडायचे आहेत. एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की इंटरव्ह्यूच्या वेळी उपस्थित राहताना तुम्हाला सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत न्यायचे आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.